कृष्णजन्माष्टमीच्या दिवशी गुहागरमधील श्रीदेव गोपाळकृष्ण माध्यमिक विद्यामंदिरच्या प्रांगणात गोकुळ अवतरलं होतं. गुहागर एज्युकेशन सोसायटीच्या श्रीमती अन्नपूर्णा श्रीधर वैद्य प्राथमिक विद्यालय आणि श्री महेश जनार्दन भोसले बालविद्यामंदिर या शिक्षकांच्या कल्पनेतून हा उपक्रम साकार झाला होता. बालविद्यामंदिरमध्ये शिकणारी चिमुकली मुलं राधा आणि कृष्णाच्या वेशभूषेत नटून थटून पालकांसह शाळेच्या प्रांगणात कृष्ण जन्माष्टमीच्या उत्सवाकरता जमली होती. त्याचप्रमाणे प्राथमिक विद्यालयातील मुलंही आली होती. विविध मान्यवरांनाही या कार्यक्रमासाठी निमंत्रण देण्यात आलं होतं. कृष्ण जन्माष्टमीच्या कार्यक्रमाची सुरुवात गोपाळकृष्णाची पूजा करून झाली. यावेळी प्राथमिक विद्यालयातील काही मुलींनी गोपाळकृष्णाची गाणी आणि आरती गायली. त्यानंतर गोपाळकृष्णासमोर बांधलेली हंडी थर लावून मुलांनी फोडली. दहीहंडी फोडून झाल्यावर बालविद्यामंदिर व प्राथमिक विद्यालयातील नटून थटून आलेल्या मुलामुलींनी विविध सामूहिक नृत्य सादर केली. चला तर मग बघूया हे गोकुळ कसं सजलं होतं ते.
अरे एक दो और तीन चार संग पाच छे सात है काला. अरे एक दो और तीन. यशोदेच्या तान्ह्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा.
झगमग रात सजली, पावसाच्या सरीतून आली बिजली.
टकमक टकमक पाळणीला, दे ग सखी दे ग झोका पाळण्याला.
ढगाच्या आडून चंद्र हसला, ढगाच्या.